नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण करणार आहे ह्या साडीच्या लेसपासून सुंदर अशी पर्स. तर नक्की बघा.
हे घेतली आपण शॉपिंग बॅग, याच्यावर लावणार आहे आपण लेस. ही 11 बाय 11ची कापून घेतली आणि वरून थोडंसं निमुळता 1 इंच कमी करून टाकलं, म्हणजे 10 बाय 11ची ही आपली एका ह्याच्यातच तयार होणार आहे पूर्ण. छान अशी पूर्ण लेस लावून घ्यायची. दोन्ही कडेने छान शिलाई मारून घ्यायच्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. ही बघा छान मी पूर्ण लावून घेतले आणि हे पॅचे माझ्या साडीतले म्हणजे पदराला लागलेले होते ते पण मी काढलेले होते साडी खराब झाल्यामुळे, आणि त्याचा उपयोग खूप छान असा पर्स बनवण्यात करत आहे. हे बघा पूर्ण छान व्यवस्थित लावून घेतलं आणि इकडून पण एक पॅच लावून घेतला, त्याच्याने छान लुक येईल. हे बघा किती सुंदर. आणि हे ब्लाऊज पीसचा आतमधून मी अस्तर लावलेला आहे. व्यवस्थित असं लावून घेतलं, चारही कड्यांनी शिलाई मारून घेतल्या. फक्त एका कटपासून आपण हे पर्स तयार करणार आहे. खूप सुंदर पर्स तयार होणार आहे. बघा हे जास्तीचा कपडा कापून टाकायचा. आता ह्याच लेसपासून मी हँडल पण तयार करणार आहे. त्याचं छान हँडल तयार केलं. खडे होते त्याला लागलेले डायमंड, ते काढून टाकले. ते सुईच्या मधात येतात तर ते काढूनच टाकावं लागतं. त्याच्यामुळे काय होते, सुई तुटायची भीती असते. हे हँडल तयार करून घेतले. याचा आता मध्यभाग काढून 10 इंचाचं घेतलं तर आपण 5, तिकडून 2 इंच आणि इकडून 2 इंच सोडून हँडल लॉक करून देऊ.
हे बघा, तिकडल्या पण साईडने दोन्ही साईडने छान हँडल लॉक करून घ्यायचे डबल शिलाई मारून, तिकडून पण करून घ्यायचं. आता काय केलं, चेन घ्यायची, कापड खाली ठेवायचा आणि चेन वरून ठेवायची, व्यवस्थित लावून घ्यायची आणि वरून पावडी शिलाई मारून घ्यायची. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही पर्स पण सांगा. खूप दिवसाची लेस पडूनच होती, तर चला म्हटलं याचा पण उपयोग करून घ्यावा. वरून पावडी शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडने, दोन्ही इकडे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं साईडने. आणि मी काय केलं, त्याचंच शॉपिंग बॅग होती त्याच्याच आपण गोटपट्टी लावून घेतली. दुसरं आपल्याला कपडा वापरायची पण गरज नव्हती. बघा आता काय करायचं, 1.5 इंच वरून आणि 1.5 इंच खालून असा बॉक्स काढून घ्यायचा आणि तो कट करून घ्यायचा. दोन आपण जास्त मोठा नाही घेतलेला आहे. आता हा मधातला कोपरा आणि व्यवस्थित ते व्यवस्थित आलं पाहिजे, तिथून लॉक करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या पर्सला छान खालून पेस येऊन जाईल. बघा दोन्ही साईडने लॉक करून घेतलं, त्याला आपण गोटपट्टी लावून द्यायची, तेवढ्याने फिनिशिंग येते, धागे निघणार नाही. आपण काय केलं, शॉपिंग बॅगचीच गोटपट्टी लावून घेतली.
ही झाली आपली पर्स तयार. बघा किती सुंदर झाली. आणि साडीच्या जशा लेस पडलेल्या राहते, आपली साडी कधी फाटते कधी खराब होऊन जाते, तर आपण काय करतो, साडी टाकून देतो पण त्याची लेस ठेवून द्यायची. बघा रेडीमेड सारखीच पर्स तयार झालेली आहे. आपण हे कुठं पण वापरू शकतो. हे बघा वाटत पण नाही लेसपासून तयार केलेली आहे म्हणून. तर तुम्हाला कशी वाटली ही पर्स नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मी अशाच नवीन नवीन तुमच्यासाठी ideas घेऊन येणार आहे.